मी स्वप्नाली परवा वाराणसीला गेलो, तिथं बंटी पाटील महाराष्ट्र म्हणले की मला व्हायचे, विश्वजीत कदम महाराष्ट्र के कोण आहे आप? मी म्हणलो छोटे भाई आहे मेरे. आता मी तिकडं काकी गेलो की सांगतोय माझा लहान भाऊ आहे जवळ, कदम पाटील एकच आहे म्हणून सांगतोय मी, वाटणी मागणार नाही, काळजी करू नका. काकी म्हणतात देतो, काळजी करू नकोस. म्हणजे बिहारला गेलो परवा, 5-6 दिवस राहुल गांधींच्या सभेला बिहारला होतो. म्हणजे एक माणूस मला भेटला नाही असंच नाही की जो विश्वजीतला ओळखत नाही, म्हणजे जाईल तिथं. हे सांगण्यामागचा उद्देश माझा एवढाच आहे, विश्वजीतची स्तुती करणं हा उद्देश नाही. तुम्हाला तुमच्या नेत्याचं एक या ठिकाणी कळलं पाहिजे, नेता किती मोठा आहे हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, ही माझी इच्छा आहे या ठिकाणी. हा जो काही नेता तुम्ही मोठा, कदम साहेबांचा आशीर्वाद होता, कर्तृत्व होतं, परंतु शेवटी कर्तृत्व सिद्ध करणारी पिढी सुद्धा असली पाहिजे. आम्हाला कदम साहेबांचा आशीर्वाद असला तरी कर्तृत्वानं विश्वजीतनं स्वतःचं नाव आज सांगली नाही, महाराष्ट्र नाही तर देशामध्ये करण्याचं काम प्रामुख्यानं त्या ठिकाणी केलेलं आहे.